गड मागून जिंती गड आला, एका मागून एक गड घ्यायला सुरुवात केली आणि महाराजांचं लक्ष कुठे गेलं? जावळीवरती. त्यावेळेला जावळीवरती अंकुश होता तो चंद्रराव मोरेंचा. संपूर्ण जावळी चंद्रराव मोरेच्या ताब्यात होती. जरी पटका फडके मानाना जरी पटका फडके मानाना ऐका श्रीमान देऊनी ध्यान, गिरी दुर्गाचा सांगतो इतिहास,
गिरिदुर्गाचा सांगतो इतिहास, गिरिदुर्गाचा सांगतो इतिहास.
गिरी दुर्गाचा सांगतो इतिहास. राखितो दर्या पवत मुलखाच मुजरा
मुजरा यो माझा रायगडास होजी, मुजरा यो माझा रायगडास होजी, मुजरा यो माझा रायगडास होजी र जी र जी.
मुजरा यो. महाराजांना रायगड का हवा होता? शहाजी राजेंचा सांगा होता. राजे जर राज्य राखायचं असेल तर जावळी आपल्या ताब्यात हवी. ज्याची जावळी त्याचा किनारा, ज्याचा किनारा त्याचा दर्या, ज्याचा दर्या त्याचा आरमार आणि ज्याचा आरमार त्याचं स्वराज्य.